गेल्या अधिवेशनामध्ये एक लक्षवेधी लागली होती त्या लक्षवेधीमध्ये लाड पागे समिती आणि सफाई कर्मचाऱ्यांना घर हा महत्वाचा मुद्दा होता त्या संदर्भामध्ये अजितदादानी सांगितलं होतं की लवकरच बैठक घेतो ती बैठक आज झाली या बैठकीला फायनान्सचे सर्व अधिकारी मुंबईचे युनियनचे काही अधिकारी माझ्याबरोबर एक आमचे आमदार भातकळकर हे सर्वजण त्या बैठकीला आम्ही होतो आजच्या बैठकीमध्ये लाख पागे समितीचा जो काही इम्प्लिमेंट व्यवस्थितरित्या महानगर काही महानगरपालिका नगरपालिकेमध्ये होत नाही या संदर्भामध्ये तक्रारी इतर नेते जे होते त्यांनी केल्यात त्या संदर्भात पुन्हा सुधारित जी आर काढून स्पष्ट सूचना जे हायकोर्टाच्या आदेशानुसार आहेत त्या देण्याच्या सूचना अजितदा दिलेल्या आहेत महत्वाचं म्हणजे सफाई कर्मचाऱ्यांना किंवा सिपायांना घरं देण्याचा जो महत्वाचा मुद्दा आहे पंचवीस वर्षाची त्याच्यामध्ये एक आट आहे पंचवीस वर्षांनी जर सर्व्हिस त्यांनी झाली असेल त्यानंतरच तो लाभार्थी होतो त्या संदर्भामध्ये सर्वांचं असं एकमत पडलं की या संदर्भात कॅबिनेटकडे एक प्रस्ताव घेऊन जावा आणि हे आठ शिथिल कशी करता येईल कारण सर्वसाधारणपणे वीस वर्ष काम केल्यानंतर चतुर्थ सैनिक कर्मचारी हा रिटायरमेंट घेत असतो त्याच्यामुळे त्याला त्या लाभाचा फायदा होत नाही आणि ही जी काही घरं द्यायची ती मोफत द्यायची म्हणून हे पंचवीस वर्षाची आट वीस वर्ष करावी असा एक या ठिकाणी प्रस्ताव आला येणाऱ्या कॅबिनेटमध्ये या संदर्भात नोट पुटप करण्याचे आदेश अजितदादांनी दिलेले आहेत कॅबिनेटची मान्यता झाल्यानंतरच त्याची अंमलबजावणी होणार आहे म्हणून अनेक विषय असतील रोबोट मशीन आता जे हाताने मायला उचलतात जो काही घाण उचलतात ते आता बंद झालं पाहिजे हे काही अमानुषपणे होत आहे म्हणून ते रोबोटिक मशीन जवळपास पाचशे कोटी रुपयाची खरेदी करण्याचा सुद्धा मान्यता फायनान्स विभागातर्फे किंवा अजित अजितदादातर्फे देण्यात आलेली आहे सर आज तुमच्या निधीच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का अजित पवारांचे हे सर्वात महत्वाचे हे विषय होते याशिवाय इतर कोणत्याही विषयावर चर्चा झालेली नाही तुम्ही हे जे सगळे प्रश्न मांडले त्यांनी कशा प्रकारे उत्तर दिलं दादांनी अत्यंत पॉझिटिव्ह पद्धतीने घेतलेले आहे वीस वर्ष झाले का माणूस एक रिटायरमेंट घेत असतात स्वच्छा रिटायरमेंट ज्याला म्हणतात आणि त्याचा बेनिफिट त्याच्या वारसांना होत असतो म्हणून ही आठ आता त्यांनी पंचवीसशी आहे। जे आहेत जे पंचवीसचं झालंच असेल तरच घर मिळेल ही आठ शिथिल करण्याचं अजितदादांनी सुद्धा मान्य केलं परंतु त्याला कॅबिनेटची मंजुरी घेतल्यानंतरच हा ठराव पुढे येणार आहे उदय अधिवेशन मे लाख समिती की जो काही अहवाल के बारे चर्चा की गई ती कुछ आमदारों का कहना था कि ये समिति के इम्प्लीमेंट महानगर पालिका और नगर पालिका क्षेत्र में होता नहीं सेकेंड थिंग थी जो मजदूर है जो सिपाही है उनको जो मोफत घर देने की जो योजना थी उसका इम्प्लीमेंट होता नहीं उसके बारे में आज बैठक बुलाई गई थी बैठक में सभी चर्चा पॉजिटिव तरीके से हुई जो आठ जहां 25 साल का जिसने सर्विस किया उसी को ही घर मिलेगा वो कम करके 20 करने की सिफारिश या की गई अभी जल्द ही जब वो उसका कैबिनेट में प्रस्ताव आएगा प्रस्ताव जब मंजूर होगा तो उस त, उस दिन से उनको ये अटी लागू हो जाएगी और उन मुझे लगता है बहुत बड़ा दिलासा देने वाले काम कि अच्छा। तो जो, जो महिला उठाते गंदा महिला को कचरा उठाते थे उनके लिए रोबोटिक मशीन का जो खरीदी करने का है उसके बारे में हमने अभी सो कोटी की तरतूद की है उसके बारे में भी उन्होंने किया चतुर्थ श्रेणी कामगार वर्ग आहे हा सगळा लाडबागे जो काही समितीचा असा अहवाल समोर आलेला आहे परंतु राज्यभरात हे चतुर्थ श्रेणी कामगार कंत्राटी पद्धतीने आहेत त्यांच्या परमनंटच्या संदर्भात काही तुम्ही तुमच्या मंत्रालयाकडनं तुमच्या खात्याकडनं काही ठोस पाऊल योजना काही राबवणार कंट्रा कर्मचारी काही जे आहेत ते स्वतः कॉर्पोरेशनने घेतलेले आहेत त्या संदर्भात तु निश्चित विचार केला जाणार आहे परंतु जे बाहेरून आउटसोर्सिंग ज्याला म्हणतो इतर कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून घेतलेल्या कर्मचाऱ्याबद्दलचा यामध्ये समावेश नाही त्याचं